गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहो. आणि आता चहा घेतलाय प्यायला, ऐक नाही बाबू, चहा घेतलाय आम्ही प्यायला. जिरा बटर. आता दुपारचे 3 वाजलेत आणि आता 3 वाजता आम्ही दुपारचं जेवण करायला लागलोत. आणि आता आम्हाला जायचंय बाहेर, ते काय कामासाठी जायचं ते पुढं तुम्हाला कळणारच आहे. तर आता ज्योतीने केली खिचडी जेवणात. आमचा मऊ इथं बसलाय टमाट्यासोबत खेळायला. आहा टमाटर बडे मजेदार, वाह टमाटर बडे मजेदार.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
कुर्तडायली ती दाताने.
ज्योती इथं बसली जेवण करायला. खिचडी वेगळीच बिर्याणीसारखी खिचडी केली तिनं. बघू आता आपण पण खाऊ. माझं कोणतं हे आहे का? टोमॅटो दे ना आणि कांदा, आपलं मिटन चटणी. सगळं तोंडात घाल, सगळं, विचारच करू नको. मवडे, ए मवडे, किती घाललीस तोंडात ती? हं? दाताना पंक्चर करून टाक त्याला, हं? ज्योती, तो तिनं केवढं खाल्लंय बघ ना, बघू दे.
कुर्तडायली ती.
तो केवढं कुरतुटलंय बघ तू.
बाबा. आ पिल्लू बबड्या आ.
मबू आमचा नटला, मबू मबू नटला आमचा. ज्योती पण इकडे नटली, साडी घातली, कारण आम्हाला जायचंय फोटो काढायला.
फोटो काढायला ये मम्मा, आपण फोटो काढू ये.
मबू, फोटो काढायचा तुझा?
हो म्हणा पप्पा.
फोटो काढायचा मबू? हम्म?
थांब रे बाळा, एक मिनिट बस.
आणि आमचं पार्सल पण आलंय, मऊचं पार्सल. मऊचं आहे याच्यामध्ये पार्सल. काय असेल मऊ ह्याच्यात? काय असेल सांग बरं तुझं गिफ्ट. सकाळी मम्माला भेटलं, आता तुला. खोल मऊ, खोल खोल.
फाड तिथून, फाडून टाक. बघ मध्ये काय आहे ते. मग बुडू ए मावडे ए ह्या गाबडे बुबड्या ए मग बुडू मग बुडू तो मम्मा पार्सल खोलाली तुझं.
पार्सल तुझं, ये तुझं पार्सल ऑलरेडी आणि ह्याच्यावर कुणीतरी काहीतरी मारलंय वाटतं.
नाही, त्याने फाडून बांधलं होतं त्याला दोरीला.
ह्याला फाडून बांधलं होतं.
हां उभू तो तिकडे बघ.
मग पिल्लो बघ बघ मी काय
तो मामा बघ तिकडे काय करायचं. तो तो तिकडे बघ.
डायपर बघ इकडे काय आहे बघ.
मग तो तो
लिटल स्माइल.
ह्याच्यात डायपर मागवले तर आमच्या मबूसाठी.
पिल्लूच्या डायपरचा स्टॉक बघा, डायपरचा स्टॉक
लिटल स्माईल.
7 ते 12 के. हा पिल्लू एक फोडू आपण, ओपन करू आपण. थांब, इकडून लटकवायचं आहे वाटतं, फाटलेलंच आहे ऑलरेडी.
जिथून फाडलं तिथूनच काढलं. मबू हे मग बुड्या मग बुड्या
आता काय माहिती क्वालिटी कशी आहे काय माहित नाही आणखीन आम्हाला, पण फर्स्ट टाइमच हे ऑर्डर केले लिटल स्माइलचं.
बघ हत्ती आहे वरी.
कपडे इकडे चल घालूया.
त्या मेमी पोको पॅन्ट सारखं दिसतं ते.
वाटायचं तसंच लागले.
सेम आहे, एम साईज आहे ना.
एम साईज आहे. तर आम्ही तयार होऊन निघालो होतो फोटो स्टुडिओमध्ये फोटो काढण्यासाठी. पण फोटो वगैरे काढले आणि नंतर रील्स पण थोड्याशा शूट करायच्या होत्या, कारण कधी मी बाहेर रील्स काढत नाही बाहेरच्या वातावरणात, त्याच्यामुळं म्हणलं आज तयार पण झालेले, त्याच्यामुळे थोड्याशा रील्स पण काढून घेऊ. पण जिथं आम्हाला रील्स काढायच्या होत्या तिथं भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे तिथे काय काढलं नाहीत. दुसरी ठिकाणी गेलात आणि तिथं एक दोनच रील्स शूट केल्या आणि नंतर आम्ही घरी वापस आलो.
अवघड आहे बाबा आता.
आता दरवाजे पण ओपन आहेत, तर सगळं आहे, तरी पण मला काय कळच ना झालं. एवढी गर्दी आणि एवढ्या गर्दी तर रील्स शूट करायच्या. हा. होय.
कसं करायचं, गर्दी तर दिसायला लागली.
मग गर्दी तर केवढी दिसायली नाही, लोक म्हणतील ही बाई काय रील्स काढायला काय इकडं.
मग काय होतं तर
नको, साधं सिंपल आलेलं ठीक आहे.
आता हे पिकनिक स्पॉट झाल्यासारखं झालंय का?